नमस्कार, हेमलता किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. करायला खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. ठेचा बनवण्यासाठी मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर ताजी आणि फ्रेश आहे. दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या हिरव्या मिरच्या कमी तिखट आहेत. दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक चम्मच तेल, एका लिंबाचा रस, एक चम्मच जिरं, चवीनुसार मीठ आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. आज आपण मातीच्या भांड्यामध्ये ठेचा बनवणार आहोत. शेंगदाणे मातीच्या भांड्यामध्ये परतवून घ्यायचे, तांबूस रंगापर्यंत परतवून घ्यायचे. आता आपण शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून घेऊया. एकदा तरी तुम्ही जरूर मातीच्या भांड्यामध्ये ठेचा बनवून बघा. मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, एक चम्मच जिरं घ्यायचं, जिऱ्याला थोडं फिरवून घेऊया. जे आपण लसण सोलून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं, त्याला पण तांबूस रंगावरती फिरवून घ्यायचं. लसण असं तेलामध्ये भाजून घेतल्याने ठेच्याला खूप छान अशी चव येते. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. हे सगळं आपण कमी तेलामध्येच करणार आहोत ठेचा. छान दोन ते तीन मिनिट तेलामध्ये फिरवून घ्यायचं. मिरचीचा ठेचा प्रवासामध्ये पण नेऊ शकता. अशा पद्धतीने बनवलं तर आरामशीर सात ते आठ दिवस टिकते. तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीबरोबर, धिरड्याबरोबर किंवा साधा वरण भात जरी केला असेल त्याच्यासोबतसुद्धा तोंडी लावायला खूप छान वाटते. भरपूर प्रमाणात कोथिंबीर घ्यायची, चवीनुसार मीठ घ्यायचं आणि दोन मिनिट छान परतून घ्यायचं. ठेचा म्हटलं तर कोथिंबीर भरपूर प्रमाणात आलीच पाहिजे, कारण याच्याने ठेच्याला खूप छान अशी चव येते. आणि आपण ठेचा पारंपरिक पद्धतीने मातीच्या भांड्यामध्ये बनवत आहोत तर याची चव खूपच छान लागते. आता आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याचे साल काढून घेतलेले आहे, ते पण आपण वाटून घेणार आहोत. आता आपण मिक्सरवरती वाटून घेऊया. अशा प्रकारे ओबडधोबड वाटून घ्यायचं, म्हणजे ठेचा खायला खूप छान लागते. आपण मिरचीच्या ठेच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आहे, तर त्याच्याने ठेच्याला खूप चांगली अशी चव येते, तर जरूर घाला.
आता आपण मातीच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल घालूया. अर्धा चम्मच जिरं घालायचं, पाच सहा कढीपत्त्याचे पानं घालायचे आणि थोडं फिरवून घेऊया. जे आपण मिक्सरमधून मिश्रण वाटलेलं होतं ते आता आपण तेलामध्ये परत थोडंसं परतवून घ्यायचं, म्हणजे ठेचा आपला जास्त दिवस टिकते. एक लिंबाचा रस टाकायचा. लिंबाच्या रसाने ठेच्याचं तिखटपणा कमी होते. तुम्हाला तिखट खायला खूप आवडत असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात पण एकदा असं बनवून ठेवू शकता. अशा पद्धतीने आपला ठेचा तयार झालेला आहे. एक ते दोन मिनिट वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्याने ठेच्याला खूप चांगली अशी चव येते. अशा पद्धतीने आपण ठेचा शिजवून घेतलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.